ठाकरेंच्या शिवसेनेच्या ट्विटर हँडलवर ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो सध्या समोर आलेला आहे आणि या फोटोमध्ये raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र बघायला मिळतात. मातोश्रीवरील हस्तांदोलन करतानाचा हा फोटो सध्या पोस्ट करण्यात आलेला आहे. महत्त्वाची अपडेट, मोठी अपडेट अपडेट आपण सध्या बघू शकतोय. तो फोटो सुद्धा सध्या आपण बघू शकतोय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या ट्विटर हँडलवर ठाकरे बंधूंचा हा एकत्र फोटो पोस्ट करण्यात आलेला आहे आणि या फोटोमध्ये raj thackeray आणि uddhav thackeray आपल्याला एकत्र बघायला मिळत आहेत. raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यामध्ये युतीची चर्चा सध्या रंगलेली होती, त्या दरम्यानच हा फोटो सध्या ट्विट झालाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चैतन्य गायकवाड आपल्यासोबत आहेत. चैतन्य, खरं तर ठाकरे बंधूंची युतीची चर्चा रंगलेली असताना सध्या हा फोटो सध्या पोस्ट केला गेलाय ठाकरेंच्या ट्विटर हँडलवर.
निश्चितच गौरी, आपण बघतोय की सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधू एकत्र येतील अशा प्रकारची चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहे आणि त्यातच आता ठाकरेंच्या शिवसेनेचं जे अधिकृत ट्विटर हँडल आहे त्यावर raj thackeray आणि uddhav thackeray यांचा एकत्रित आणि फोटो जो आहे तो पोस्ट करण्यात आला आहे. मातोश्री बाहेरचा हा फोटो आहे आणि uddhav thackeray raj thackeray हे हस्तांदोलन करताना या फोटोमध्ये आपल्याला दिसत आहेत. खरं तर आपण बघतोय की raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र येतील का अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहे आणि दोन्ही बाजूंनी सकारात्मक पद्धतीच्या प्रतिक्रिया देखील आपल्याला येताना पाहायला मिळत आहे आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर हा फोटो पोस्ट करण्यात आला आहे. त्यामुळे निश्चितच येत्या काळात हे दोन्ही बंधू एकत्र येतील का आणि याचे निश्चितच राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होतील हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. गौरी.
नक्की चैतन्य, यानंतर नेमक्या काय प्रतिक्रिया उमटतात राजकीय वर्तुळात हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद चैतन्य दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.